नमस्कार, आपला आवाज मध्ये तुमचं स्वागत. बाळासाहेब ठाकरे नेमकं कुणाचे हा प्रश्न महाराष्ट्रात सध्या निर्माण झाला. एकवीस जूनला एकनाथ शिंदे यांनी जे बंड पुकारलं त्यात त्यांनी हेच म्हटलं आहे की आम्ही बाळासाहेबांचा वारसा आणि विचार पुढे घेऊन जात आहोत असं त्यांनी म्हटलंय. ते सातत्यानं तेच म्हणत आहेत. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांपासून शिवसेना भरकटली म्हणून आम्ही शिवसेनेत तो विचार पुढे घेऊन जात आहोत असं एकनाथ शिंदे यांनी सातत्यानं म्हटलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं बाळासाहेब ठाकरेंविषयी काय म्हटलं तर त्यांनी म्हटलंय, जे स्वप्न मुंबईकरांच्या मनातील मुंबईसाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी बघितलं होतं ते स्वप्न पूर्ण करायचं ही आता आपली जबाबदारी आहे. कारण त्यांचं नाव सांगून जे निवडून आले त्यांनी बाळासाहेबांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न धुळीस मिळवलं, ते स्वप्न पूर्ण करू शकले नाही. ते इतके आत्ममग्न आणि इतके आत्मकेंद्रित होते की ते स्वतःच्या पलीकडे काहीही पाहू शकले नाही. मुंबई आणि मुंबईकरांकडे त्यांनी पाहिलं नाही. आता मुंबईकरांसाठी काम करणाऱ्यांना आपण निवडून आणायचं आहे. मुंबईकरांनी जे स्वप्न पाहिलं आहे ते स्वप्न वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी पाहिलेलं आहे, ते स्वप्न पूर्ण करायचं काम आता आपल्याला करायचं आहे असं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. राज ठाकरेंनी बाळासाहेबांचा विचार आणि वारसा याबाबत काय म्हटलं आहे तर त्यांचं म्हणणं असं आहे की वारसा कुठला असतो तर तो वास्तूचा नसतो, तो विचारांचा असतो. कोण कुठल्या वास्तूमध्ये आहे त्यावरून वारसा ठरत नाही. वारसा विचारांना पुढे घेऊन जात असतो आणि विचारांचाच पुढे घेऊन जावा लागतो. आमच्या शिवछत्रपतींनी जो विचार दिला तो पेशव्यांनी अटोक किल्ल्यापर्यंत नेला. अटोक किल्ला आता पाकिस्तानात आहे. महाराजांचा विचार पोहोचवला कोणी? पेशव्यांनी. पण त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली होती? पेशव्यांच्या हातामध्ये संपूर्ण सत्ता होती. या पेशव्यांनी कधीही स्वतःला छत्रपती नाही म्हणून घेतलं. छत्रपती तेच, आम्ही त्यांचे नोकर असं ते म्हणत होते. छत्रपती तेच, गादी तीच, फक्त त्यांचा विचार पोहोचवत आहोत असं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. तर माझ्या आजोबांचा, माननीय बाळासाहेबांचा जो विचार आहे तो विचार मला पुढे न्यायचा आहे. माझ्याकडे निशाणी असली काय किंवा नसली काय, मला त्याचा काहीही फरक पडत नाही. माझ्याकडे विचार आहेत. सगळ्यात मौल्यवान गोष्ट आहे माझ्याकडे ती म्हणजे बाळासाहेबांचे विचार. बाकीचं सगळं सोडा, पण विचारांच्या बाबतीत मी श्रीमंत आहे. या महाराष्ट्रात ज्या लोकांनी, ज्या महापुरुषांनी जे विचार पेरले ते ऐकणं, बोध घेणं ही गोष्ट प्रत्येकानं करणं गरजेचं आहे असं राज ठाकरेंनी म्हटलंय. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही. उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी गद्दारी केलेल्यांना क्षमा नाही असं म्हणत आहेत. राज्यात हे बंड झाल्यापासून उद्धव ठाकरे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे.
बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेता आणि त्यांच्याच मुलाला तुम्ही खुर्चीवरून उठवता, हे तुम्हाला योग्य वाटतं का, असा प्रश्नही उद्धव ठाकरे यांनी विचारला होता. मग बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा आणि विचार याबाबत चार नेते जे आहेत ते वेगवेगळ्या भूमिका मांडत आहेत. अशात बाळासाहेब ठाकरेंचा खरा वारसा कोण चालवतोय हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. अपेक्षा आहे या प्रश्नाचं उत्तर आता तुम्हीच आम्हाला द्याल की महाराष्ट्रापुरता विचार करायचा झाला तर बाळासाहेब ठाकरे हे राज्यातल्या हिंदुत्वाचा चेहरा झाले होते. कारण एकोणीसशे सत्त्याऐंशी नंतर गर्व से कहो हम हिंदू है ही घोषणा बाळासाहेबांनी दिली आणि त्यांनी हिंदुत्ववादाचा मुद्दा लावला. त्यानंतर हिंदू हृदय सम्राट हे बिरुदही त्यांच्या नावापुढे कायम लागलं. अत्यंत स्पष्ट वक्ता स्वभावामुळे त्यांनी ही इमेज तयार केली होती. दोन हजार बारा मध्ये जेव्हा बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालं त्यानंतर शिवसेनेची धुरा उद्धव ठाकरेंकडे आली. त्यावेळी राज ठाकरेंनी हिंदुत्वाचा मुद्दा आता इतका उचलून धरला नव्हता. मात्र नरेंद्र मोदींचा उदय झाला होता हे देखील त्याचवेळी मान्य करावं लागेल. दोन हजार एकोणवीस मध्ये नेमकं काय घडलं तर दोन हजार एकोणवीस मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात न भूतो न भविष्यती असा महाविकास आघाडीचा प्रयोग झाला, ज्यामध्ये शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तीन पक्ष सत्तेसाठी एकत्र आले. याच मुद्द्यांमुळे हिंदुत्वापासून शिवसेना दूर गेली हे भाजपनं सातत्यानं टीका करून सांगितलेलं आहे. तसेच त्यामुळे निर्माण झालेली स्पेस मनसेनं व्यापण्याचा पूर्ण प्रयत्न केला. दोन हजार बावीस मध्ये काय होतं याची सुद्धा आता चर्चाच आहे. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना पुढे नेत आहोत हे एकनाथ शिंदे सातत्यानं सांगतायत, तर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे गद्दारांना क्षमा करता येणार नाही म्हणत बाळासाहेबांच्या विचारांशी एकनाथ शिंदे यांनी गद्दारी केल्याचं सांगत आहेत. भाजपकडून हा दावा केला जात आहे की बाळासाहेब ठाकरेंचं मुंबईबाबतचं स्वप्न आम्हीच पूर्ण करणार, तर राज ठाकरेंनी हा दावा केला आहे की माझ्याकडे निशाणी नसली तरीही चालणार आहे, प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा मी पुढे घेऊन जात आहे. त्यामुळे हे लक्षात येत आहे की बाळासाहेब ठाकरेंच्या नावाभोवतीच येत्या काळातलं राजकारण हे फिरणार आहे. मग तुम्हाला काय वाटतं, बाळासाहेब ठाकरे नेमकं कुणाचे, बाळासाहेब ठाकरेंचा वारसा खऱ्या अर्थानं कोण पुढे नेत आहे? कमेंट सेक्शनमध्ये कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही आपला आवाज या यूट्यूब चॅनलला पाहत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही आपला आवाज या फेसबुक पेजला पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला जरूर फॉलो करा. धन्यवाद.